रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या कारखान्यांमध्ये स्थानिकांना रोजगार मिळावा अशी मागणी रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी केली आहे. सदर मागणीत काहीही गैर नाही असे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत म्हणाले.
रात्रंदिवस पक्षाचा प्रामाणिकपणे काम करत असतो. या विभागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न न सुटण्या एवढा मोठा प्रश्न आहे. परंतु आपण या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आपण सामील आहोत. उदयजी सामंत साहेब रायगडचे पालकमंत्री आहेत, स्वतः उद्योगमंत्री आहेत. या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठेतरी बेरोजगारीचा रोजगार मेळावा घ्यायला पाहिजे. सर्व प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या आहेत, अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आहेत. एकत्र तुम्ही या रोजगार मेळावा घ्यायला सांगा आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे कुठेतरी तो सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. रायगडचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत. संघटना वाढीसाठी ते कधी येतात कधी जातात, परंतु संघटना वाढीसाठी कुठल्याही पदाधिकाऱ्यांची एकत्ररित्या बैठक घेतली नाही. जेव्हा आम्ही एखादा कार्यकर्ता जेव्हा त्यांच्या कार्यकर्त्याच्या भावाला किंवा त्यांच्या आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याचा जेव्हा कंपनीमध्ये काम करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, ती ती व्यथा आपल्या पदाधिकाऱ्यांना मांडत असतो, तेव्हा कुठल्याही कंपनीमध्ये आपल्याला कुठल्या विश्वासात घेतला जात नाही. तेव्हा मग तिथं नोकर भरती असू द्या किंवा सीएसआरचा फंड असू द्या, हे जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो, कारण आज आपण सत्तेत आहोत. गेल्या अडीच वर्ष आपण सत्तेत सत्तेत होतो, आज अठरा महिने होत आले. सत्तेत असताना जे काय घडामोडी वेगळ्या झाल्या असतील, परंतु हा सामान्य कार्यकर्ता गाव पातळीवर शिवसेना वाढवण्यासाठी जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा पक्षाने त्या कार्यकर्त्यांना आपल्याला ताकद द्यायला पाहिजे आणि ते ताकद देण्यासाठी तुम्ही वरिष्ठ लेवलला बोला. कारण आमदार महेंद्र शेठ दळवी ही यांच्या यांची ताकद आज सुद्धा आम्हाला आहे, उद्या सुद्धा राहणार. त्यांच्या ताकदीवरच आम्ही आजपर्यंत प्रत्येक गावामध्ये शिवसेना संघटना वाढीसाठी आम्ही प्रयत्न करतो. कारण अनेक वेळेला अनेक प्रकारच्या अनेक ठिकाणी मग तो बाळासाहेब भवनमध्ये असू द्या किंवा वरिष्ठांच्याकडे असू द्या, निरीक्षक, शिवदूत, कमिट्या हे सर्व तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही केल्या जातं. प्रत्येक बूथवर शिवदूत आम्ही नेमला आहे, प्रत्येक केंद्रावर केंद्र प्रमुख आम्ही नेमला आहे, प्रत्येक गावामध्ये शाखा प्रमुख तयार केला, प्रत्येक घरामध्ये शिवसैनिक तयार केला.
सोडवायला तुम्ही येणार होता दोन वाजता.
सोडव. राजा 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 केणीच्या गाडीतच मी आलो.
असं कुठे आमच्या पक्षामध्ये नाहीये.
तुम्हाला संधी नको म्हणून राजा केणीने तुम्हाला सांगितलं जाणार.
नाही, नाराजी नव्हते.
ना.
नाराजी.
आमच्या आमच्या वरिष्ठ आहेत, पालक आहेत आमचे.
नाही, नाराजी नाराजी एक लक्षात घ्या, नाराजी काय बोलले ते भाषणामध्ये की उद्योगमंत्री पालकमंत्री आहेत, त्यांनी इथं जी इंडस्ट्री आहे तिथे रोजगार मिळवून देण्यासाठी लक्ष द्यावं. ह्याच्यामध्ये चूक काय आहे?
चूक काय?
मला कळत नाही ह्याच्यामध्ये चूक काय. एखाद्या पदाधिकाऱ्यानं, एखाद्या कार्यकर्त्यानं स्वतःच्या घरच्या पालकमंत्र्याकडे अशी मागणी करण्याच्यामध्ये चूक काय? मला तर काही वाईट वाटलं नाही.
आणि वादविवाद आमच्यात नसतोच.
ज्यांना वाईट वाटलं त्यांनी दाखवलं आणि त्याच्याच गाडीतनं मी आलो, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही.
ठीक आहे.